नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी कृती कार्यक्रम अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय सांगली आणि जिल्हा परिषद सांगली यांचे संयुक्त विद्यमाने नशामुक्ती अभियान व कन्या सबलीकरण योजनेअंतर्गत अकुज चॅरिटेबल ट्रस्ट आणि नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाड सांगली संचलित सौ आशालता अण्णासाहेब उपाध्ये गर्ल्स हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय कुपवाड आणि अकुज इंग्लिश मीडियम स्कूल कुपवाड या शाळेतील विद्यार्थिनींचे कराटे प्रात्यक्षिक वर्गास भेट देण्यासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी नंदिनी घाणेकर, शिक्षण अधिकारी माध्यमिक राजेसाहेब लोंढे, शिक्षण अधिकारी प्राथमिक मोहन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश ठंग, उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, विस्तार अधिकारी रामचंद्र टोणे, वेतन पथक अधीक्षक रियाज शेख, संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, स सचिव रितेश शेठ, संचालिका आणि मुख्याध्यापिका कांचन उपाध्ये, डॉक्टर पूनम उपाध्ये इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी नशामुक्ती प्रतिज्ञा घेतली. न्यू प्रायमरी स्कूलचा विद्यार्थी प्रसाद धोत्रे यांनी व्यसनमुक्ती प्रबोधनात्मक गीत सादर केले. न्यू प्रायमरी स्कूलचे मुख्याध्यापक कुंदन जमदाडे यांनी व्यसनाचे दुष्परिणाम याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. त्यांचे प्रबोधन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचा मुख्य हेतू कन्या सबलीकरण योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना कराटे प्रशिक्षण वर्गास भेट देण्यात आली. यावेळी विद्यार्थिनींनी लाठी काठी, कराटे, बॉक्सिंग इत्यादी नेत्रदीपक प्रात्यक्षिके सादर केली. तसेच नशामुक्ती अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पोस्टर्स आणि निबंधलेखन प्रदर्शनास भेट देऊन कौतुक केले. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आपल्या भाषणात संस्थेच्या उपक्रमाबद्दल विशेष कौतुक केले. लाठीकाठीचे पाच हजार मुलींचे एक विशेष पथक मुलींना आत्मनिर्भर करण्यासाठी सांगली जिल्ह्यामध्ये तयार व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपाध्ये गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक शिरीष चिरमे यांनी केले, तर आभार सुनील चौगुले तर सूत्रसंचालन सुचिता पाटील यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर आणि पालक, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.